नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. रात्रीच्या जागरणामुळे आमची सकाळ तर खूपच लेट झाली. ताई किती उशीर जागी होती ग? साडेतीन पर्यंत मंडळी एवढी जागी होती.
काय पोल्या बनवायच्या होत्या.
नाही आई काय बोलली होती, जसं काही जागरणाला आल्या. ए आई तू सकाळी काहीतरी बोलली, मी झोपेमध्ये ऐकत होतो. मग बोलो हिला सकाळी चांगलं विसरलो आता. आम्ही असं मस्त सगळे, फक्त कोण झोपली होती आई थोड्या लेट झोपली आणि आम्ही चौघी जणी अशी जागी होतो. त्यातल्या त्यात आमची सोनू तर पहिला अशी डुळत असते, पण ती थोडी साडेतीनला झोपली ना. आम्ही नाही, आम्ही सगळी जण लेटच झोपलो होतो.
नुसतं इथेच गेलो होतो. थांब थांब थांब, हिला भांडी घासायला.
तर आत्ता काही आम्ही मस्त लेट उठले आणि आमची सकाळची काय मंडळी करतात दाखव त्या दाखवते हा तुम्हाला. असू दे माझी मायरा गोरी. आमच्या पयनाच्या बहिणीने असे कपडे मस्त सर्वांचे धुवून काढले, स्वच्छ चकाचक.
तुम्हाला पण धुतली असती, जास्त बोलू नका.
नाही आम्हाला मस्त धुतले, आम्ही आमच्या आंघोळ्या केल्या ते बघा सर्वांच्या मस्त आंघोळ्या. फक्त आमची मायरा मॅडम लेट झाली ना, ॲक्च्युली ना मायरा बारीक आहे ना बिचारी. मंदिरात आलोत. नदी नाही बाळा, तो तळा आहे. आमच्या वावलोली गावचं भवानी मातेचं मंदिर आहे. तर आता आम्ही आलो दर्शनाला. नवरात्रीमध्ये काही यायला जमलं नाही त्यामुळे. हम्म. बाबू पाया पड,
पडले.
ठेवून थोडस तिथं. आमच्या मंदिरामध्ये छान वाटतं आल्यावर, कोणत्याही मंदिरात छानच वाटतं. तलाव आहे बाजूला, पण तलावाला पूर्ण शेवाळच आले अशी.
हिरवा
सीन मस्त वाटतंय, पण ते पण ते वेगळंच वाटतंय शेवाळ आले तर, पण छान वाटते.
मस्त आहे ना. बाबा.
भरपूर मोठे भीती पण वाटते.
मम्मी
पाणी स्वच्छ मध्ये शेवाळ आलं तर तळावाचा कोण वापर करत नाही. इथे धोबीघाट होता, धोबीघाट पण तुटून गेला वाटते. कपडे वगैरे त्याचे आता कसं घरोघरी ज्याच्या त्याच्या बोरिंग, त्यामुळे कुठे कोण कपडे पण धुत नसतील, त्याच्यामुळे पाणी खराब झाले.
एवढं पूर्ण हिरवा असं तू चालू त्याच्यावर.
आणि आम्ही एवढे सर्वजण आलो आहोत, पप्पाच्या पोरी नातवंड, तर आमच्या पप्पाने पण आज सुट्टी घेतली. आत्ताच आमची मस्त वडापाव पार्टी झाली, कारण की आम्हाला घरी आलं ना की भाकर खायला टाइम नसतो ना, बारा एक वाजतात ना. हा भात झालाय, दुपारच्या जेवणाची तयारी चालू आहे. मायरा
आम्ही झालो जुनो.
आणि मी बिर्याणी बनवली तिथे व्हिडिओ यांनी पाहिली तर हे बघा इथे मला कसं बिर्याणी बनवायला लावली. तर मस्त असं चिकन मॅरिनेट करून ठेवलंय, प्रोसेस चालू आहे. नंतर आता चिकन बिर्याणी खाऊ. एकीकडे राईस शिजवून घेतलाय आणि तो थंड करत ठेवलाय. तोपर्यंत इकडे मी ग्रेव्ही बनवायला घेतली. मस्त असा कांदा गुलाबी होतंय.
हाय गाईस, तुम्ही बघू शकता तुमची होस्ट आणि दोस्त आता खूप
हे बघ, हे बघा मंडळी, आता वाजलेत बारा वाजत आलेत आणि आमची बिर्याणीची प्रोसेस चालू आहे. आता आमचं जेवण होणार. कसं वाटतंय तुम्हाला? बिचारी आमची सगळं जण कसं मीच करीत नाही जास्त काम, आता ह्या करतायत बिचाऱ्या भरपूर काम लागलं. पळण्याच्या तुला काम केलंय बाबा.
मी कामाला गेली ती बघा
कोणाची मावशी?
तू ती करते बाबा.
मग तेच ना मीच
ते कसं त्यांचं अंग पातळ आहे ना, त्या सटकन अशा हलतात. मला नाही लवकर.
म्हणजे ही जाडी, म्हणजे ही जाडी हो का?
जाड्या हालत नाही.
मी जाडी नाहीये पण
मग
हिप हे हिप्पोपोटॅपस.
ताई आणि आमची बी तशीच आहे. ताई आणि मी म्हणजे कसं आता जे मॅरिनेट केलेलं चिकन होतं ते त्यामध्ये टाकलंय.
आता काय केलं पुढं?
आता छान असं मिक्स करून घेतले. ते काय होतं, माहेरी आलं की काही काम करावं असं वाटत नाही. तसे आमची गौरी आणि सोनू ना झटापट झटाक झटपट अशा काम करतात. पण ताई आणि मी अशी आहे, ताई बोलेल पण जे खरं आहे तेच सांगते.
ताई म्हणून म्हणा वाऱ्यावर सोडली का?
ताई आणि मी आहे ना माहेराला की लवकर काम करावं असं वाटतच नाही. त्यातल्या त्यात ताई नाही, ताई करतच नाही. मी तरी हलते थोडी थोडी, ताई नाही. ताई खूप आराम घेते घरी आल्यावर. का तर बिचारी आता प्रत्येकाला सासरी काम असतच नाही, सगळ्या जणी करतात, पण माहेर आल्यावर आराम करावं. पण आम्ही सर्वजण काम मिळून मिसळून करतो, त्यामुळे काही वाटत नाही. आधी पण तसंच होतं, पण त्यातले त्यात आमची गौरी आणि सोनू जास्तच काम करते. काम म्हणजे आमच्या घरातच आहे, असं मग छान वाटतं काम असं मिळून मिसळून केल्यावर.
अरे देवा, ताट पोटली. किती वाजले बोलले आता?
बारा योगी
बारा वाजून चार मिनिटं.
भारतीताई, भारतीताई तुम्ही काय करता आता? इकडे यांना दांडिया गरबा खेळायचे, तर ते गरबा खेळत आहेत सर्वजणी. असं आम्ही खूप ठरवलंय घरी आल्यावर भरपूर व्हिडिओ बनवायचे असं तसं, पण आमच्या गप्पा टप्पांच्यात व्हिडिओ बनवायची राहून जाते. आणि ते आमचं नेहमीच आहे. पहिल्या दिवशी आम्ही एकत्र जमलो की तीन चार आम्हाला गप्पा गोष्टी करण्यात जमतात जातातच. भरपूर दिवसांनी भेटल्यावर असं या दया बाबी दया बी आ
गावल्या
गवळ्या तो तर काय
राऊंड कुठे गरब्याचा?
आमच्या मायराला खूपच मुंग्या आल्या, त्याच्यामुळे ती आहे आपली मुंग्या शोधते. काय तुम्हाला काय झालं बाळा?
त्याला लपाछपी खेळायचे.
ए तुम्हाला हा मग कसं वाटतंय सर्वांना? आपण एकत्र जमले तर बाबू कसं वाटतंय? आपण एकत्र जमलेत मस्त का? मुलं ती लहान मुलं देवाघरची फुलं.
आणि याला एवढी दुनियाची घाई असे.
जेवायची सगळ्याचीच गाई.
माझी आई किती खुश झाली असं नाही सगळी आल्या तर. पण दोन दिवस फक्त किलबिलाट. उद्या आम्ही सगळी जाणार, फक्त आमची बारकी मावशी असणार आहे. आमच्या शाळा सुरू होणार तर या मॅडम पण उद्या जाणार आहेत, आम्ही पण जाणार आहेत. पण असं एक मायरा असणार आहे नाही का जवळ. कुठे गेली ती? आणि गाईस तुम्ही पाहू शकता थोड्याच वेळाने आमची मस्त अशी चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. आमच्या छोट्या मंडळींना भूक पण लागली असेल, आता तर झाले थोडस दम देईपर्यंत, म्हणजे थोडीशी प्रोसेस बाकी होती म्हणून. हे पहा मी मस्त अशी बिर्याणी बनवली, साधी सोपीच बनवले, मस्त छान अशी बनवले. रिव्ह्यू द्यायला सांगू यांना, कलर वगैरे काय टाकले नाही, पण छानच झाली असेल असं. तर बघूया आपण नंतर सांगा हा कशी झाली ती. नुसताच कळावळा. हे बाई काय लाईट आले एवढे सकाळी, कधी गेले ते आता आले मस्त. आता निवांत बसलोय आम्ही आणि आता पाणी घ्यायचे, जागा पाणी घ्या, बटन चालू करायचे फक्त. तरी पण गेली आमची पॉयनाची संगीत खुर्ची गेलो आपण. चला मग
ऐ, दोन माणसं आहेत केलेला आणि दोन खुर्च्या आहेत, मग तुम्ही हरणार का जिंकणार? जिंकली तर मग ती संगीत खुर्ची राहतो, अशीच चालू राहील. एक खुर्ची कमी करायची असते दोन माणसांना.
दीदीला खेळाची आहे
मला पण करायचे.
काही सरक
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे? तुझं नाव काय आहे?
आणि ते जाऊ दे. आणि तुम्ही थांबणार कोण?
सुंदरी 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 सुंदरी.
गाणं बंद केलं. ए माझी भाग्य नवरात्रीमध्ये गावामध्ये बाबू संगीत खुर्चीमध्ये पहिला नंबर आला होता. माझ्या बाबूला शंभर रुपये आणि एक कॅडबरी भेटली होती.
आता आउट आहे आता आउट आहे आता.
हो पण आता तुम्ही गाणं बोलली मध्ये तुमच्या तोंडातलं संपलं तेव्हाच तुम्ही बसली, ती काय गाणं नव्हती बोलत. फिरसे फिरसे असू दे परत
फिरसे फिरसे तू गाणं लाव ना.
जाऊ दे, इधर नेटवर्क नाही आहे गाणं उडा लावू.
मध्ये गाणं आहे. एक तू बरोबर केली.
हॅलो, खूप छान बिर्याणी झाली, एक नंबर.
मग कशाला एवढा भात घेतला?
आमची बागेत आधीच लवकर जेवून.
बाबा बिर्याणी कशी झाली? हा आई कशी झाली? नाही तर म्हणेल हीच विचारते हो का. आम्ही जवळजवळ अडीच किलोची बिर्याणी बनवली असेल. आता सगळी मिळून एवढी मिक्स करून झाली, माझ्या मायराच्या वाटणीची राहिली.
आता तुम्ही संध्याकाळी या जेवायला ना.
कशी झाली गौरी मावशी बिर्याणी?
मस्त.
छान का? शंभर पैकी किती गुण द्याल मला?
Five star five star star star.
शंभर पैकी पाचशे.
शंभर पैकी पाचशे का? पोयनाची मावशी होते, आता ऑर्डर घेत जा बिर्याणीच्या.
हा मी पण बोलले काल ना, काल तर कधी बोलले.
मग द्या तुमच्या ओळखीत कोण असलं तर.
नाही कमी पडत ऑर्डर ऑर्डर आमच्या परवडतील का लांबच्या ऑर्डर?
नको, आपण जाते घरी खाऊन अशी बनवत जाऊ. मग कशी वाटली पार्टी?
आता संध्याकाळी आमची ताई जेवण बनवणार आहे आमच्या सगळ्यांसाठी.
ताई बनवणार का जेवण तू?
विचार पडला थांब.
हा
मेनू पण फिक्स झालेला आहे, फक्त तिला बनवायचं काम आहे. आम्ही वाटलं येऊ तिला हेल्प,
रात्रीचा मेनू पण पप्पांनी आणून ठेवलेला आहे. मच्छी काय आहे ते ना.
आम्ही तिला वाटलं येऊ हेल्प करायला.
जर ती बोलली तर, नाही तर ती
मी नाही येणार, ती मला करायला आली नाही, मला सोडूशी सोनू आली ती कांदा कापाला. बच मावशी खुश का मग तू?
आणि भूक लागत ग.
आ?
हो,
आमच्या मावशीला गरम गरम जेवण आठतो, खुश झाली होती.
घेऊन येते.
दीदीचं जेवण झालंय, पण आता दीदीला ते थोडं भात संपत नाहीये, तर दीदी बोलते मला भात झालं. तर आमची मावशी काय बोलली, काय बोलली ग तू?
चारू का बोललो ना जेवायला?
मग तू काय बोलली दीदी? दीदी म्हणते चार मावशीला बोलते, कारण की हा बघ, कारण दीदी मावशी चाराची ना तिला म्हणून.
आणि चारला तरी जेवायला बसली ती. जेवायला जेवण चारलं. पण आज आता पोट टिपली आला.
पण काहीही म्हणा, आमची बारकी बहीण आज खूपच छान दिसते. हा मग खरंच अजून गोरी दिसते साडी.
हा मस्त का लिपस्टिक आल्यावर टाकली माझी.
आणि तुला पण ही साडी छान दिसते हो का खरंच.
चारू का?
आमची ताई जेवणात बिझी आहे, ती नाही दाखवत. मग मी कशी दिसते सांगा मला, ही साडी कशी दिसते?
चार म्हणते
दिदे चार म्हणते माझी, चार ग अशी दे.
मावशी नाही, मम्मीला.
कधीच्या काळात तुला भाची भेटले, चार तिला. कशा तुम्ही कशा दिसल्या तुम्ही सांगितलं ना, आता मी कशी दिसते सांगा.
पोपट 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 ग पोपट.
साधीच साडी आली. तू पिवला बेडूक दिसते ती बा.
आई मस्त मस्त भारी.
पिवला बेडूक.
ए जय मल्हार.
आई मस्त दिसते का साडी मला? साधीच आहे आपली, अजून जेवणाचं ताट नाही उचललं.
अरे बाई तिरपाला बोलते ते.
असं म्हणतात की मोठी बहीण छोटी दिसते आणि छोटी बहीण मोठी दिसते. आता आमच्यातली मोठी बहीण कोण आहे तुम्ही सांगा बरं कमेंट करून.
तू आली पहिल्या ब्लॉग पासून व्हिडिओ सांगेल पण ती मोठी बहीण बारकी बहीण ती लोक नाही सांगते.
आई आमच्यामध्ये मोठं कोण दिसतंय वयानी किंवा उंचीनी, कशानी, तब्येतीनी, कशानी?
वयाने पण आई मोठी दिसायला लागलो मी. ये
मग तुला काय तू काय कवलीच पोर आहे अजून बारकी.
पंचवीस.
उंची
वयाने मावशी मोठी बाय मावशी मोठी
हो, किती एवढं वय आहे?
आई आज अनोळखी माणसाने आम्हाला आमच्यातली मोठी कोण वाटेल?
पंचवीस.
गौरी उंची म्हणून.
नाही
बघ मी अजून बारीकच आहे. किती केलं तरी आईला किती केलं तरी आपलं पोर बाळ बाल बारीकच वाटतं, पण मी बारीकच वाटत.
उंची गौरी.
बाळ यो बाळ आहे किती वर्षाचा? <laughs> किती?
पंधरा वर्षाची.
नाही आता सांगत नाही, नको चला जाऊ दे. मुलींचं काही सांगायचं नसतं ना आम्हाला. चला उचला चला.
हिला माहितच नाही रामायण काय झालं ते.
आई
आम्ही एवढी सगळी जण जेवलो आणि आमची मायरा झोपली. मायरा तशी आधी थोडी जेवून झोपली, असं उठल्यावरती जेवेल बिचारी. मी बोलली आमच्या ताईला भांडी घासायची, आमच्या इकडची घासणी ना डब्बा माहित नसेल, जाग तू भांडी घास. तर लगा आमची आई बोलते नको नको मी घासल. आई बोलते असू दे सगळ्या पोरी सासरी काम करतात, मग आता आम्ही सासरी काम करतो, मग इकडे आल्यावर मग तुला तू रोजची इथे करते, मग तुला नको का आराम? हा तुला नको आराम? तर बोलते नको, तरी पण हे काल पण आई बोलली ते असू दे मी घासेल, पण मग तुला पण थोडासा आराम भेटेल ना. भेटला का आई तुला जरासा आराम?
म्हणून मी सकाळी भांडी घासली, समजलं का?
ओके म्हणजे आता बसायला मोकली.
आता मी म्हणते ही आपली भांडी थोडी येते, आपण कसू ना मग बसू.
आणि भांडी
आई मग तुला आम्ही आलो आराम भेटतो का?
भेटतो.
भेटतो. पण आमच्या आई कामाची झटपट करते, आमच्या आई आधी पण केलेलं आहे आता पण करते, असं काही नाही आम्ही बसतो. मी मान्य करते, मी थोडीशी बसून घेते.
कुठं कुठं
कुठं
कुठे बसून घेते?
अशी अशी झोपे थोडी बस, मला नाही का काम करावं असं वाटत.
मग ते स्पष्ट पूर्ण वाक्यात सांगत जा, अर्ध
मला माहेरी आलं नाही काम करा असं नाही वाटत. असू दे, माझी सोनू बिनू आली का बरी जरा पटपट काम कर.
म्हणून तू आली म्हणून आले वाटतं सोनू.
काय नाही, सोनू आली म्हणून आम्ही अशा आलो, कारण की ती भेटत नाही ना. आणि मी तिच्या परत ब्लाऊज देणार आहे चिवून मला. ही तू ब्लाऊज चिवून आणलं, मला दाखवलं नाही तू.
कपाटात ठेवलं.
आणलं तिने, तशी कशी येईल ती?
कपाटात आहे.
कोणत्या कपाटात? पप्पा झोपल ना आपला.
नाही.
हम्म. आमचे पप्पा विश्राम करण्यासाठी गेले, कारण आमचे पप्पा नातवंड आणि पोरी आले तर सोनू बोलते असू दे पप्पा घरी राहा. पप्पा म्हणतो चालेल मी आज घरीच राहतो. पप्पांनी सुट्टी घेतली.
लगेच सांगितलं आज घरी राहिलं तर लगेच आज सुट्टी मला.
हम्म.
आणि एवढा मेनू
ते झोपला रो.
गौरी ओय पप्पानी नाही सांगला, आपण बोलो बिर्याणी म्हणून पप्पा म्हणतो झालं.
बनवायला सांगितलं.
पप्पानी साहित्य आणलं. बघू गौरी बिर्याणी किती राहिली. <laughs>
थोडीच आहे, सगळी खतम. मस्त झाली.
मस्त चालती का?
आणि अर्धा टोप होता का एवढी नव्हती काय.
पोट भरून झाले तर आता झोप येते अशी झाली तर.
काय बोलली?
लिंबूची बी लागली.
आणि तो अर्धा टोप होता का एवढं नव्हता, नाही तर लोकांना वाटेल एवढं.
नाही, पाऊन टोप भरला होता.
अय वरती होता.
ते माणसं कमी असल्यापेक्षा.
नाही बिर्याणी मस्त झाली ती, फक्त मी ते कलर नाही टाकले कारण आमच्या पप्पाला कलर नाही आवडणार म्हणून. होता ग्रीनच कलर होता, जाऊ दे. मी घरी गेली तिथं टाकला होता. असू दे. शंभर पैकी किती मार्क मला ते नाही सांगलो तुम्ही.
शंभर पैकी पन्नास मार्क.
नव्याण्णव कलर असतो ते शंभर नाही भेटला जाऊ दे
ताईने दिलं ना,
काय
आपल्याला.
ऐकलं नाही का?
काय शंभर पैकी पाचशे मध्ये मग
पाचशे पाचशे
त्यांची शाळेत काय शिकवत त्यांची शाळेत शिकवत.
नाही तर व्हिडिओ मधला कोण बोलल,
कुठल्या गुरुजी होता तिला विचार.
व्हिडिओ मधला कोण बोलल, नाही तर हिनीची बिर्याणीची तारीफच करते, पण असं नाही, असू दे, स्वतःचं कौतुक करायला काय जाते.
काय एवढ्या मोठ्या डब्यात एवढीच राहिली म्हणजे.
छान झाली ना. अरे बारक्या रिव्ह्यूच नाही दिला काय ग?
मोबाईल
शंभर पैकी शंभर.
कशी रे बाबू बिर्याणी झाली वाग्या?
मस्त.
आमची मायला उतली जेवल्यावर पण. आणि मंडळी तुम्ही पाहू शकता कशी जाल्यामध्ये मासोली गावलेली आहे. मासोलीचं नाव काय काय माहिती, ते जाऊ दे गाईस, तुम्ही पाहू शकता. आणि ही व्हिडिओ आमचा भाऊ पाहतील, म्हणजे मोठा भाऊचं मिस्टर.
एवढी मोठी जिताडी सापडलेली आहे.
ऐक ना आई, भाऊ दीदीचा पप्पा, दीदीचा पप्पा ही व्हिडिओ बघ. भाऊ तुम्ही पाहू शकता आत्ताच आमचं जेवण झालं, हात पुसले आणि तुमची बायको कशी येऊन आली. अशी ताई असते आमच्या इकडं ना, सासरी असते तर ताईने चट्टा चट्टा झाडू मारून भांडी घासली असती. आणि ते पा कशी मस्त आली झोपायला. आणि व्हिडिओ मी तुझी कट नाही करणार, तशीच ठेवील, भाऊला पण दाखवतो.
हे पहा, आज आमचा पसारा ठेवलाय.
आणि भाऊ पण पागे बघल गे कशी बायको आलसल्यासारखी करते. हा तिथे काय म्हणणं आहे तुझा तुझ्या मम्मीचा? ए पप्पा पण गेलो झोपायला वरती. ए माछोली उठ.
मम्मी तू सांगित खुर्ची घ्यायला ना.
मम्मी आता उठल तेव्हा. ती बघ मासोली भेटली.
ओय बाहेर नेऊन द्या ग, मी करतो म्हणजे.
बाहेर नेऊन ठेव जा.
खुर्ची घ्यायला.
काय करता तुम्ही?
झाडू मारते. तुला पण मारू का झाडू?
आम्हाला नेशील झाडणार.
ए, आमच्या मायराला दूध पाहिजे, दूध दे तिला.
जा जा दुकान.
नाही बाबू, दूध पाहिजे ना तुला, मम्मीला सांग द्यायला. मम्मी देत नाही तुला.
तू कोण? कुठली तू? आम्ही ओळखत नाही तुला.
नाही देईल बघ ती मायरा, सांग दे म्हणा दे.
ती ती अशी बघते.
ती मावची देत नाही, मम्मी देत नाही ना तुला, पचवते ना तुला.
तुला सांग, तू कोण? ओळखत नाही म्हणा आता.
आमच्या दीदीचा लक्ष पहिले लागीवर लागला. किती रुपये लागी?
एक रुपया.
एक रुपये लईच कमी होतात ग.
मोठ्या गाड्या
ते आता आहेत ते घ्या दोन रुपये. पैसेच नाही जात.
या आमची मावशी तर नुसती रडकीच असते, पैसेच नाही म्हणते का?
मायरा दे मायरा.
मग बसले का तू?
मम्मीला पैसे दे खेळायला.
खेळायला बसलोय मी.
आणि पाच रुपये लावायला तर लईच श्रीमंत असल्यावर का वाटेल नको पाच रुपये, यांची तर पाच रुपये बोलतो.
तीन रुपये लाव मग.
दोन रुपये लावता का? एक एवढ्या मोठ्या बाया तुम्ही,
हा, माझ्याकडे सुट्टे पैसे नाही, मी काय करू?
तू शंभर रुपये आहेत म्हणते, इथं बसले तर बसले, ते घेऊन पण नाही आली आणि झाली ती पत्ती चोपाला.
सांग मला का तू म्हणते एक रुपया लागी आहे ना, एक माझ्या पोरीचा डाव.
अरे मग एक रुपया, मग तुझं शंभर रुपये शंभर डावा ना शंभर सुट्ट झालं असतं. काय तुझी मावशी दिदे
तुझ्या पोरीची पण अशीच ना.
काय बोलायचे, काय तुझी मायरा मम्मी शंभर रुपये लावते आणि अनाचा तर पत्ते नाही. आणि तुम्ही पाहू शकता पत ना पहिले पत्ते आमच्या मावशीनेच पिसले आणि पहिली बोनी पण मावशी झाली, पहिला डाव तिनेच घेतला.
तुझी सुरुवात दुसऱ्याला.
आणि आमच्या दीदीने अभिनगर दोन रुपये लागे ना, दीदीने फक्त तीन रुपये आणले.
तू अभिनंदन करा माझं.
आता जर दोन रुपयाचा एक डाव लागला, पुढच्या डावाला हिचा अर्धच पैसे.
हे आईन दिल तर तुला
हा नंतर एक रुपया तिने घेतला, मी तिला दहा रुपये दिले तर पण ती बोलते नको, कारण तो डॉलर होता.
मला सुट्ट पाहिजे.
आणि मग लग म्हणते माझं पैसे संपलं.
पाहिजे बघ, तू दे, तुझी घेतलं नाही दिली बघ.
बघा या मावशीने दिलं, विषय देण्याचा नाही, मी तिला दिलं पण तो मी दहाचा डॉलर दिला तर ती बोलते नको. बरोबर का दिदे?
चिल्लर पाहिजे होती मला.
हा हे अशा
हे मस्त हात. आता ये.
ये
रीतीने दुसरा डाव आमच्या दीदीने घेतलेला आहे.
आता तिसरा कुठं मावशीला येणार आहे.
तिसरा तुळा.
हा अशी गाडी आले पण ती अशी टर्न घेईल बघा आता गाडी. <laughs>
एक
गुल्ल्या गुल्ले काला.
अय तू जास्त वेपर्स नको खाऊ, तुला खोकला होईल का? आम्ही खातो.
असलं ना.
सॉरी, शेवटीच्या मुळे मीठ वाढला.
ए माझी होती वड्डी.
वशी वशी.
वड्डी वड्डी.
दिदे वस ग मला पण काय आलंय बघू.
थांब.
हा सुटाची लागल वाटत अडीच का?
टाक डायरेक्ट, लागला तर लागला. खोटा आहे तो, सोड.
मला होता मला
काही बघा, मी पण पत्ते खेळतो.
कुछ बी नाही.
खेळतोय तू का पहिले?
हिचा माहित काय काम आहे विचार.
ये दीदी.
कडूल दिसते.
यो.
दे ग मला पानगुला, दे का मोबाईल आहे. नको म्हणा, छोडून दे ती लाणी, मला नाही आवडत.
पाण्याचं कुठे गेले?
पानं बदलला मी.
ए मी चुतली
शी, किती बार दोन बार टाकला मी त्याच्यावर होती. हे बघ.
नाही पहिल्यापासून तो होता.
मी
अरे बरोबर. अय असा डावालता पोयनाड पिंपळोली खंडस.
बघू ग तू कशावर होती.
काय आम्हाला भारी डावलत असं असं असं. आणि आजचे पोचले आमच्या मावची कद खुचका निघालं ते पाच पानांच्यात काय नाही, बसल्यापासून एक डाव नाही.
पोचले पोचले. ते असं नाही बोललो मी.
आता म्हणजे इथून तीन डावांच्या तू लगत झाली.
बघा, मी एक रुपया लावला, मी एक रुपया
आता मी जिंकली आणि आणि आधीचा ही जिंकली होती, हिने पत्ते वाटलं होतं लगेच मस्त पानं आहेत आणि करते ना.
म्हणजे माझ्यापेक्षा तुझ्या डाव गेला.
आता हिचे दोन जकडी पामल्या, हे हसा रे हिला हसा. दोन जकडी पामल्या, दोन जकडी पामल्या. आई गौरीच्या दोन जकडी पामल्या. हास आई नाही हसणार.
लाईट
पांबल्या वासच नाही आला.
पॉइंट आहे. या मंडळी पत्ते घ्यायला मध्ये मध्ये डाव येतात आणि गायब होतात.
फायनली आम्हाला अजून चहा पण आलेला नाहीये गाईज, तुम्ही पाहू शकता.
मग तू कुठं इकडे झाले, तू तिकडे माझी पाना बघ, मला पानं नाही टाकणार.
सो आता मला चहाची चहाची तळप आलेली आहे.
मला बघू दे आता काय आलंय.
बादशाह भाई आलेले आहेत.
गाईस तुम्ही पाहू शकता आमच्या इथे जादू आलेला आहे. दोन दुसरा छोटा जादू, छोटा जादू.
जादू.
ते बघ कांदा पण तुम्ही कापून.
दुपारी आपलं ठरल्याप्रमाणे जेवणाचा कॉन्ट्रॅक्ट कोणाकडे बर?
ए सगळ्यांची मदत घेतली ना, वाटण काढून घे.
ते नको
आमची ताई आज काय बनवणार आहे? ताई ताई काय बनवणार आहे?
थांब ना, माझं आहे त्याच्यात.
कधीपासून चहा घेते
भारती ताई, भारती ताई काय करता तुम्ही आज मेनू? बोला की मुख्य विके झाले का काय? मुग गिल्ले का काय?
रस्सा.
भाजी काय मेनू आहे?
चिकन नाही.
गावठी कोंबडा येतो. हे बघा काले काले.
तुम्हाला सांगितल्याप्रमाणे, तुम्हाला कबूल केल्याप्रमाणे आमची ताई आता
आम्हाला व्हिडिओ काढायचे.
मग कोण करणार?
रात्रीचं जेवण बनवते
आमची ताई पण खूप छान जेवण बनवते का. आणि बघा काले पाय आहेत म्हणजे गावठी कोंबडा आहे.
आणि आज मी कुकिंगला खूप पूर्णपणे आराम दिलेला आहे. दुपारी तिने केला, आता ही करते, त्यामुळे आज मी फक्त खायचाच
काय करू?
आणि आमच्या ताईने पण, आमच्या आईने पण आरामच केलेला आहे.
कार्यक्रम करणार आहे बस.
जेवण घालायला बिचारीने आमच्या आईने भांडी घासले तेवढी.
आज आम्ही फक्त आज मी फक्त खाण्याचा स्वाद घेणार आहे. बघू दे किती जेवतो दुसऱ्याच्या हातचा.
ए leg piece, leg piece.
So या गाईज आता पटकन.
आणि मच्छी पण आणले ना, ती फ्राय करायची.
दे मी बसतो, दे मी बसतो.
काल शेंगा खाल्ल्या आणि आता मके उकडलेत. इथे व्हिडिओ मध्ये नुसतं खाण्याचं दाखवते, असं काही सासरी खायला भेटत नाही बाई.
मोठा ती भारती ती बघ.
असा काही विषय नसतो, पण ते माहेर आवडीच्या वस्तू तर अजून भेटतात ना, त्यामुळे माझ्या आवडीचे आहेत मके, शेंगदाणे सर्वांनाच आवडतात.
त्याच्यात तो बटाटा बिटाटा घ्यायचे पुन्हा पाय चहा प्यायचा.
मस्त गरम गरम आहे, वाफा निघतायत. द्या थोडा मला असा आला टाकला असला तर आहे का?
टीलच्या रोज.